हुआ शंखनाद है, शस्त्र उठा कर आह्वान रण क्षेत्र तेरा। चहूं ओर व्यूह में तू है घिरा, बना लाल धरा तू शौर्य दिखा। यहाँ दुष्ट गिद्ध सा ताड़ रहा, भय कील हृदय में गाड़ रहा। घने अंधकार में गुम है छटा, बलि वेदी सजी गतिरोध हटा। छल बल वर्चस्व ने स्वांग भरा, दुष्कर्म अधर्म का है पहरा। कर शत्रु हनन नर मुंड गिरा, ध्वज अपनी विजय का तू लहरा। जले अग्नि शिखा सा दशहरा, उन्माद क्रोध का दशहरा, यही पर्व न्याय का दशहरा है, लक्ष्य विजय का दशहरा। शंखनाद है, शस्त्र उठा कर आह्वान रण क्षेत्र तेरा। चहूं ओर व्यूह में तू है घिरा, बना लाल धरा तू शौर्य दिखा। शंखनाद है, शस्त्र उठा कर आह्वान रण क्षेत्र तेरा। चहूं ओर व्यूह में तू है घिरा, बना लाल धरा तू शौर्य दिखा। चहूं ओर व्यूह में तू है घिरा, बना लाल धरा तू शौर्य दिखा। इतना तू काम कर दे, खेल तमाम कर दे, अब त्राहिमाम कर दे, त्राहिमाम त्राहिमाम। शीश गिरा दे धर से, ताप बुझा दे तर से, शत्रु मिटा दे जड़ से, शत्रु मिटा, शत्रु मिटा।
आपल्या शहराला विविध क्षेत्रामध्ये प्रगतीपथावर नेऊन आपल्या शहराला सुरक्षित ठेवणारं एकमेव नेतृत्व आदरणीय गणेशजी नाईक साहेब या सर्वांच्या त्या ठिकाणी नेतृत्वाखाली आज आपल्या नवी मुंबईचा चांगला विकास साधला जाईल. या येणाऱ्या निवडणुकीमध्ये तळवली गाव काही जण गृहीत धरतात, तळवली गाव आमच्या नात्याचं गाव, काही काम करा नका करू, मुलांना कामावर लावा नका लावू, काम घ्या नका देऊ, नोटीसी पाठवा तरी काय नाही, तेव्हा तरी पण आम्हाला लीड मिळेल अशा भ्रमामध्ये विरोधक आहेत. परंतु यावेळेस त्यांना धडा शिकवल्याशिवाय हे तळवलीकर राहणार नाही हा माझा विश्वास आहे. लोकांची जसे होलपट केली, उगाच असलेल्या नसलेल्या लोकांना नोटिसा पाठवल्या गेल्या, कोर्ट कचेरी करायला लावली आणि तेव्हा मग कोणाला तरी उचकावणं आमच्या पक्षात येण्याकरता, कोणातरी नामवरण करण्याकरता, आणि आता तर त्या ठिकाणी ते हात हलवत आहेत, नोटिसा आल्या फाडून टाका आणि तुमचे गुडघे फाडल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हा संदेश त्या ठिकाणी आम्हाला नक्कीच त्यांना द्यायचा.
शंखनाद है, शस्त्र उठा कर आह्वान रण क्षेत्र तेरा। चहूं ओर व्यूह में तू है घिरा, बना लाल धरा तू शौर्य दिखा। यहाँ दुष्ट गिद्ध सा ताड़ रहा, भय कील हृदय में गाड़ रहा। घने अंधकार में गुम है छटा, बलि वेदी सजी गतिरोध हटा। छल बल वर्चस्व ने स्वांग भरा, दुष्कर्म अधर्म का है पहरा। कर शत्रु हनन नर मुंड गिरा, ध्वज अपनी विजय का तू लहरा। जले अग्नि शिखा सा दशहरा, उन्माद क्रोध का।